दंडवत प्रणाम ताई, आपण प्रश्न विचारलेला आहे की दहाव्याच्या ठिकाणी जे उचित अन्न असतं, समजा असेल उचित अन्न, तर त्या ठिकाणी जाऊन आपण भिक्षा घ्यावी का न घ्यावी? कदाचित समजा दहाव्याला काही असे साधू गेलेले असतील जे दशक्रियेचं खात नाहीत, परंतु त्यांना जर का कोणी सांगतं की ही दहाव्यावाल्यांची पंगत नाही आहे, हे जे काही भोजन आहे ते आम्ही वेगळे आहोत, आम्ही बनवले, उपदेशांतर्फे आहे, तर मग त्या ठिकाणी जर का भिक्षा घेतली एखाद्याने किंवा भोजन केलं तर चालेल का? तर शक्यतो त्या ठिकाणी भिक्षा घेऊ नये. स्वामींनी सांगितलं की तोरण मंडळाच्या घरानं वचावे, म्हणजे भिक्षेला जाऊ नये. म्हणजे एक ज्या ठिकाणी लग्न असेल किंवा ज्या ठिकाणी अशा प्रकारचं मृत व्यक्तीच्या निमित्ताने कार्य काहीतरी आरंभिलेलं असेल त्या ठिकाणी आपण भोजन घेऊ नये, भिक्षा पण घेऊ नये. कारण की ते भोजन बनवण्यामागचा जो हेतू आहे तो दहाव्याचाच आहे. जरी पंगत दुसऱ्याची असली किंवा तिसऱ्याची असेल, परंतु भोजन का बनवलेलं आहे की दहाव्याच्या निमित्ताने आम्ही उचित जेवण बनवलेलं आहे. यांचा दहावा आहे, कोणी इतर लोक जेवणार नाहीत म्हणून आम्ही जेवण बनवलेलं आहे. म्हणजे त्या अन्न निर्मितीला त्या दहाव्याचा हेतू समाविष्ट आहे आणि म्हणून ते जेवण बनवलेलं आहे. म्हणजे आपण पण इतर ठिकाणी जेवण का नाही करत, कारण की ते प्रत्येक ठिकाणचं अन्न कुठल्या कुठल्या हेतूने तयार केलेलं असतं. हेतुजनित कुठलंही अन्न आपण खात नसतो, निर्हेतुकच खात असतो, त्यालाच आपण उचित असं म्हणतो. तर सगळ्याच ठिकाणी असं नसतं. काही ठिकाणी आपल्याला वेगवेगळे प्रकार बघायला मिळतात की एकच अन्न तयार झालेलं असतं आणि दहाव्यासाठी त्यातनं भोजन वाढण्यासाठी दशक्रियावाल्यांसाठी त्यातनंच अन्न आपण वेगळं करून घेतो. बाकी अन्न सगळं उचितच आहे, फक्त त्यांच्यासाठी वेगळं काढून घेतो आणि शिल्लक राहिलेलं अन्न आपण फेकून देतो. त्याच्यानंतर असाही प्रकार बघायला मिळतो की केवळ दहाव्याचं जेवण बनवलेलं असतं, सगळं अनुचितच जेवण आहे, सरसकट सगळ्यांसाठी, म्हणजे ग्रस्त लोक पण तेच खातात. मग काही ठिकाणी अशी सुरुवात झाली नंतरच्या काळात की दहाव्याचं जेवण वेगळं आणि उचित जेवण वेगळं, मग ती उचित पंगत दुसऱ्या कोणाची तरी ठेवायची. तर असं काही जरी असेल तरी त्या ठिकाणी आपण भोजन करू नये, भिक्षा घेऊ नये. आणि काही लोक समजा तिथे घेतही असतील तर त्याने त्यांना मलिनत्व येईल आणि ते योग्य पण नाही खाणं, कारण की स्वामींनी लग्न कार्याच्या ठिकाणी सुद्धा भोजन करायला नाही सांगितलं. काही लोक भोजन करतात तिथे पण, परंतु ते योग्य नाही, कारण की दोन्ही ठिकाणी काहीतरी देवताजनित क्रिया घडतात. आपण जरी म्हटलं की ते अन्न वेगळं बनवलेलं आहे तरी सुद्धा तिथे काहीतरी विकल्पजनित क्रिया घडतात. जरी उपदेशी असले तरी त्यामधला हेतू जो आहे तो हेतू लक्षात घेता आपण अशा ठिकाणी भोजन करू नये आणि भिक्षाही घेऊ नये. दंडवत प्रणाम. अजून या संदर्भात काही शंका, प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता.
दंडवत हो.